लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर भावना गवळी यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली आहे. मला उमेदवारी मिळावी म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यांच्यावर दबाव होता, असा खळबळजनक दावा भावना गवळींनी केलाय. मला तिकीट न देण्यासाठी स्क्रिप्ट लिहिली गेली होती, असे भावना गवळी म्हणाल्या. जनतेची इच्छा पक्षश्रेष्ठींकडून पूर्ण झाली नाही, त्यामुळेच यवतमाळ वाशिममध्ये शिंदे गटाचा उमेदवार पडला, असे महत्त्वाचे विधान भावना गवळींनी केले आहे.
मला असं वाटतं की अ, जनतेने एक वेगळं काहीतरी मनामध्ये ठरवलं होतं असंच त्याच्यामधनं दिसते आहे. आणि या संपूर्ण वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाची जनता ही पंचवीस वर्षापासून मला खासदार म्हणून बघते. मी केलेली कामं असतील, मी माझा असणारा संपर्क असेल, माझे असणारे जिव्हाळ्याचे प्रेमाचे संबंध असतील, म्हणून मी पंचवीस वर्ष या ठिकाणी शिवसेनेची सक्षमपणाने धुरा सांभाळत आली. आणि आज महाराष्ट्रामध्ये जे काही चित्र निर्माण झालं किंवा आपण जे रिझल्ट पाहतो आहोत त्याच्यातलाच हा एक भाग असू शकतो असं मला वाटतं. आणि जनतेची जी काही इच्छा होती ती कदाचित पक्षश्रेष्ठीकरण पूर्ण झाली नाही, ती मताच्या रूपाने या ठिकाणी जनतेने कदाचित दाखवली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि कधी कधी सत्य हे कटू असतं पण ते बोललं पाहिजे. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाच्या, जनतेच्या, लोकांच्या मनामध्ये मी होते आणि जो विश्वास माझ्यावरती त्यांनी पंचवीस वर्षापासून दाखवला, खरोखर मी त्यांची मनातून आभारी आहेच. परंतु आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा आमचा पक्ष असेल, त्यांच्यावरती सुद्धा वेगवेगळ्या मार्गांनी प्रेशर हे होतंच असं म्हणायला काही हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की खुद्द जे हेमंत पाटील आहेत त्यांनी सुद्धा मान्य केलं होतं की ही स्क्रिप्ट लिहिल्या गेलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की बऱ्याच वेळेला अशा जेव्हा स्क्रिप्ट लिहिल्या जातात तेव्हा त्या पक्षाच्या हिताच्या नसतात.